मित्रांनो नमस्कार सर्वांचं, मी दिनेश गोंधळी kokani farmer ह्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो आजचा 18वा दिवस आहे. मित्रांनो आपण जे शेतीपूरक व्यवसाय म्हणून कुक्कुटपालन व्यवसायाकडे बघत होतो आणि त्याचा एक संकल्प घेऊन आपण कुक्कुटपालन व्यवसाय 60 दिवसात यशस्वीरित्या करण्याचं जे मानस ध्येय आपण घेतलेलं आहे आणि त्या ध्येयाच्या समोर येणाऱ्या अडचणी, येणारे प्रश्न, प्रत्येक वेळी येणारी नवीन संकट ही तुमच्यापर्यंत तुमच्या डोळ्यासमोर ठेवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करून मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे मित्रांनो आणि तुमच्यापर्यंत प्रत्येक वेळी पोचत असतो मित्रांनो. आजचा व्हिडिओ असा असणार आहे मित्रांनो की आपण मागे काही 18 दिवसापासून सुरुवात केलेली आहे म्हणजे जे पक्षी गोळा करतोय, परंतु आत्ता आपल्याकडं सध्या किती पक्षी आहेत हे मी मित्रांनो तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो आज आपण पक्षी बाकीच्यांकडून घेतलेले आणि मी प्रत्येक वेळी म्हणत असतो की माझ्याकडेही थोडेफार पक्षी होते आहेत, तर ते मित्रांनो तुमच्यासमोर दाखवण्याचा एक आजचा व्हिडिओ असेल मित्रांनो. मी तो व्हिडिओ आत्ता आपण करतोय, जाणार आहोत आपण. मी प्रत्येक वेळी म्हटलं होतं की एक आपली छोटीशी शेड आहे, छोटंसं पोल्ट्री हाऊस म्हणूया आपण. आता ते पोल्ट्री हाऊस करायचं आहे आपल्याला, पोल्ट्री फार्म करायचं आहे मित्रांनो. तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, तुमच्या मार्गदर्शनाने मित्रांनो, तर तिथं मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे मित्रांनो. आपण काय करतोय, जे नवीन पक्षी आणतोय ते आपण सध्या आपल्या घराजवळ ठेवतोय, नंतर ते खाली शिफ्ट करतोय मित्रांनो. असे केलेले आहेत काही बऱ्यापैकी पक्षी, जास्त नाहीत पण एक 20 एक पक्षी आहेत मित्रांनो, ते तुम्हाला दाखवतो. आपले तिथला फार्म शेड कसा आहे तोही दाखवतो मित्रांनो. चला माझ्यासोबत डायरेक्ट शेडवरती. मित्रांनो हे आपले लाणी आणि सिम्बा आहे. माझ्या हातात पोल्ट्री खाद्य आणि करकट आहे मित्रांनो, घेऊन आपण चाललोय. तुम्हाला म्हटलं तसं आपण पोल्ट्री फार्मवरती जाणार आहोत. थोडंसं वाडीपासून आमचं एक 200 मीटरवरती पोल्ट्री हाऊस आहे, म्हणजे फार्म आहे म्हणा किंवा शेड म्हणा, तिथं आपण कोंबडी ठेवतो मित्रांनो. ही आहेत वाडीतली कोंबडी बघा, मला बघितल्यानंतर धावत येते, कारण का मी तिला दररोज खाद्य टाकत असतो. हे बघा, मी दररोज तिला खाद्य टाकत असल्यामुळं ती जिथे कुठं असेल ना तिथून ती धावत येते. कोंबडी आपलीच आहे, आपण काकांना सांभाळायला दिलेले पिल्लं होते. त्यावेळी आपल्याकडं बरीचशी पिल्लं असल्याकारणाने आणि आपण काय तेवढासा पोल्ट्री व्यवसायामध्ये उतरलेलं नसल्याकारणाने आपण ती दिली होती. शेतीची कामं चालू आहेत बऱ्यापैकी, आता भाजव चालू आहे मित्रांनो, तुम्ही बघत असाल. बरेचसे तुम्हाला जे वाडीतील कोंबड्या असतात त्या दिसतील. मला दाखवतो, हे बघा, थोडासा कॅमेरा हलत असेल कारण का आपण हातात मंद कॅमेरा घेतला आहे आणि व्हिडिओ करतोय, माफ करा.
मित्रांनो, शेणाच्या गोवऱ्या बाजावळीसाठी तयार आहेत आणि बरेचसे भारे वगैरे म्हणा किंवा पातेरा जमा केलेला आहे. काही दिवसातच भाजावं म्हणजे शेतीची मशागत केली जाईल आणि खऱ्या अर्थानं बऱ्याच शेतीच्या कामांना सुरुवात होईल मित्रांनो. यावर्षी ते जे समोर तुम्ही बघताय मित्रांनो, हे आपली पोल्ट्री शेड म्हणा, पोल्ट्री हाऊस म्हणा, पोल्ट्री फार्म म्हणा, काही म्हणा, ते आपलं पोल्ट्री हाऊस पोल्ट्री फार्म आहे. बऱ्यापैकी मोठं आहे मित्रांनो. आपण काय असं म्हणतात ना की बिझनेस माइंडने आपण ते काय बांधलेलं नव्हतं, असंच बांधलेलं होतं. तिथं आपली विहीर आहे मित्रांनो, ही जाऊन पुढे दाखवतो मी तुम्हाला मित्रांनो. हे बघा, हे काही पक्षी आपले आपल्याला बघितल्यानंतर कसे जवळ येत आहेत बघा. जास्त नाही आहेत, काही थोडेफार आहेत तुमच्या आशीर्वादाने. हे बघा, त्यांनी मला बघितलं, कारण का आपण कर्कट घेऊन येतो त्यांना. हे आपली विहीर आणि ती शेड आहे मित्रांनो. हे बघा कसे आलेत, थोडेफार आहेत, थोडेफार बाहेर आहेत. आपण मुक्त संचारमध्ये ठेवतो त्यांना मित्रांनो. बघत असाल, हे बघा हिरवळ आहे तर थोडीफार. बाकीचं बरंचसं काम आपण आता तुमच्या मार्गदर्शनाखाली चालू करणार आहोत. हा सगळा परिसर बघत असाल तुम्ही, हा आपल्या कोंबड्या किती एक साधारण 20-25 असतील. हा आपला बीडर मेल आहे, कोंबडा आहे, जो आपण ब्रीडिंगसाठी वापरतो, त्याला बऱ्याचदा ठेवतो मित्रांनो. हे सगळे आपल्याला आता बघा पायाखाली येत आहेत कसे एकत्र मित्रांनो. ही शेड आहे आपले मित्रांनो, मी ते पायाखाली येतात तुम्हाला दाखवतो मित्रांनो. साधारण 20 ते 25 सगळे पक्षी असतील, थोडेफार इकडे वरती असतात गेलेले आपण, कारण का मुक्त संचारमध्ये ठेवतो मित्रांनो. हे बघा, हे बघा आतमध्ये आहेत थोडेफार. मित्रांनो मी त्यांना खायला घालतो, मग आपण व्हिडिओ करतो मी, कारण का काय आलं ते सगळे वेटिंगला आहे, त्यांना कर्कट किंवा खाद्य हातात जे आहे ते पोल्ट्री खाद्य आहे मित्रांनो. मला सांगा कोणतं बेस्ट आहे पोल्ट्री खाद्य कमेंट करून, कारण का आपण सध्या लेअर काय असतं ते पोल्ट्री खाद्य असतं, तुम्हाला आता बरेच जण बघितल्यानंतर कळेल. हे थोडंफार आपण घालतोय सध्या, कारण का उन्हाळ्याचे दिवस आहे, त्यांना तेवढंसं खाद्य बाहेरचं मिळत नाही मित्रांनो. तरी आपण सकाळ आणि संध्याकाळ पोल्ट्री खाद्य थोडं थोडं देतो मित्रांनो. तरी मला कमेंट करून सांगा कोणतं बेस्ट आहे, आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ बघून खास अभ्यास करून. मित्रांनो मी म्हटलं तसं की आपण खाद्य हे जमिनीवर टाकलंय मित्रांनो, कारण का ते पूर्ण वेचून वेचून खातात पक्षी. प्युअर गावठी असल्यामुळं ते काय एकदम भांड्यात वगैरे खात नाही, परंतु आपण थोडे पक्षी असल्यामुळं तेवढंसं काय भांड्यांची व्यवस्था केली नाही.
पक्षी वाढले तर आपण नक्की भांड्यांची व्यवस्था ही करणार आहोत मित्रांनो. तुम्ही बघा, मी करकटं टाकलं होतं मित्रांनो, आपण जे घरी जे साचतं करकटं ते आहे. ही मित्रांनो शेड आहे, जाळी आहे पण थोडी, पण त्याला कलर केला होता. काही वर्षापूर्वी बांधलेली होती, बरेच वर्ष झाले. तिचा काय वापर आपण तसा फारसा काय करत नव्हतो असं, परंतु आता आपण त्याच्यात ह्या कोंबड्या ठेवणार आहोत. कोंबडी कुक्कुटपालन व्यवसाय हा, कारण बरेचसे पक्षी हे सगळं वरती ओपन आहे थोडंसं. आपण काजूची लागवड आहे, ते मस्तपैकी फणसाचं झाड आहे, त्या साईडला कोंड्याचे वगैरे झाडं आहेत. आपण हे सगळं आपलं पोल्ट्रीच्या बाजूचा ती विहीर आहे आणि तिथं पंप हाऊस आहे मित्रांनो. थोडेसे नारळीची झाडं लावायचे आहेत अजून आपल्याला. बरंचसं काम आपण चालू केलंय, तुम्ही मार्गदर्शन करा मला काय काय करायला पाहिजे अजून. मित्रांनो आजच्या व्हिडिओ एवढंच मित्रांनो, बघूया परत एक कधी नवीन व्हिडिओ घेऊन येईन मी. संध्याकाळीच आलोय मी मित्रांनो आपल्या फार्मवर म्हणा किंवा काय. हे बघा असं पक्षी आहेत आपले एवढे किती आहेत तर सगळे कमेंट्स करतील तर एक 20-25 इकडे तिकडे असतील, आपण काय मोजलेच नाही. परंतु बाहेरून आणलेले पक्षी हे जास्त नव्हते, 7-8च पक्षी बाहेरून आपल्याला मिळाले. पण अजून आपण शोधतोय. तरी पण मी परत परत एकदा सांगतोय, जे च्या घरी ज्यांच्या वाड्या वस्त्यातनी प्युअर गावठी हे हिचे कुत्र्यान आपली राणी आहे, तिनं पकडलं होतं, तिला शेपूटच काढलं तिचं भुसकून <laughs> मित्रांनो ह्या कोंबडीचे. आता तरी आपल्याला कुत्रे काही त्रास देत नाही, परंतु कुत्र्यांना त्यांनी त्रास दिला खाताना वगैरे तर काय करताना तर ते ॲग्रेसिव्ह होतात मित्रांनो. साधारण एवढी पक्षी आहेत आपल्याकडं. मी म्हटलं याच्या व्हिडिओ बघा, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला सांगा कमेंट्स करून. अजून काय सजेशन असतील, तुमचं मार्गदर्शन अपेक्षित आहे मित्रांनो. एवढीच करतो आणि आजच्या व्हिडिओत थांबतो.